हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dealt. Dealt हे डीलचे भूतकाळाचे व भूतकाळवाचक धातुसाधित रूप आहे. डेल्टचा मराठीत अर्थ देणे, वाटणे, वितरण करणे, वागणे, ठोसा लगावणे, संबंध असणे, देवघेव करणे, व्यापार करणे किंवा व्यवहार करणे होत आहे. डेल्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You dealt with the situation very effectively. दुसरा वाक्य आहे, We have dealt with that firm for many years. तिसरा वाक्य आहे, Complaints are dealt with by the customer care department. चौथा वाक्य आहे, We dealt with this in a previous chapter. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.